न्यूज ट्वेी घडामोडी श्वास चालू घडामोडींचा चुकीची चुकीचा निर्णय चुकीचे आहेत तुम्ही ना पहिला आणि जर आम्ही मान्य आहे पत्नी जर पतीस पर्यंत केला असेल तर पत्तीस पर्यंत जर दोन्ही खांद्या जर टिकल्या टिकले असेल पण आम्हाला दोन्ही खांदे टिकले नाही रिमो पाहू शकता पण चॅलेंज टाकल्यावर चॅलेंज आता चॅलेंज टाकल्यावर निर्णय घेता येत नाही तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा त्यामध्ये कुस्ती जर चित झाली असेल